टाळ वाजवा सई म्हणजे रामेश्वर अवतार कोणा माझ्या सगळा रिजाल असा प्रश्न सांगेन किती शेती परमेश्वर परमात्मा सुनाचं सत सतत श्री शेत निवडलेला अभंग पुन्हा त्या अभंगाच्या शेवटच्या म्हणून कल्पना आहे. आता काहीच नाही. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे, वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे आणि वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ बाबा आहे. थोडं उलट फिरा, ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे, ज्याचा कळस वैराग्य आहे त्याचा विस्तार नाम आहे, ज्याचा विस्तार नाम आहे त्याचा शांती खांब आहे आणि ज्याचा शांती खांब आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय. जगाच्या पाठीवर मोबाईल बंद करतो, बंद करते मोबाईल बिबाईल बंद कर. ढिगार नाद लागला आपला, पुढे ते खोबरं घेऊन बसायचं. उठाला उठाला हा चला थोडं मागे जायचं परत पुढे यायचं. जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले त्यामध्ये वारकरी एक असा संप्रदाय आहे की त्याचा पाया ज्ञानदेव आहे. काही पुरावा आहे का? दहावा अध्याय, अभ्यासागुणी ज्ञान, ज्ञानागुणी ध्यान विशेषती. पुन्हा दहावाच अध्याय, जेत जेत दया आणि शांती वस्ती आल्या एका ठाया ते जाण धनंजया विभूती माझी. अर्जुना, जिथं दया आहे जिथं शांती आहे, जिथं शांती आहे तिथं दया आहे, जिथं ज्ञान आहे तिथं देव आहे, जिथं देव आहे तिथं ज्ञान आहे. पुन्हा त्याला 8व्या अध्यायातला पुरावा आहे, जिथं चंद्र आहे तिथं चंद्रिका आहे, जिथं शंभू आहे बोलत जा अंबिका आहे, जिथं चंद्र आहे तिथं चंद्रिका आहे, जिथं शंभू आहे तिथे अंबिका आहे. संत जिथं संत आहे तिथं विवेक आहे, जिथं दया आहे तिथं धर्म आहे, जिथं गुरु आहे तिथं ज्ञान आहे आणि जिथं ज्ञान आहे तिथंच आत्मदर्शन आहे. म्हणून पहिला शब्द ज्ञानच देव, देवच ज्ञान. कीर्तनाला सुरुवात झाली, फक्त बोलत जायचं कीर्तनाला, दरिद्रवाणी बसायचं नाही. आपल्या कीर्तनाला बसल्यावर सूत्र जमणार नाही, बोललं तरच कीर्तन कळत, उगाच भामटेवानी बसायचं नाही, बोललं तरच कळत नाही तर बधीर होऊन जाल तुम्ही. हा फक्त बोललं तर ज्ञानच देव, निर्वास ज्ञानच देव, देवच गेला बाबा, ज्ञान देव, देव ज्ञान. आता करंट लागला, आता फक्त विक्षेप करायचा नाही. ज्ञान देव, देव ज्ञान. मग आता मला तीन वाक्य आहे तुमच्या पुढं, जरा पटापटा बोलत जायचे. आपण देवाचा टाळ करून सगळं टाळ करून मोबाईल बिबाईल पण ठेवायचे, नाही तर मी पुढे जीव काढायचा तुम्ही मागं बोट चालायचं. चला, तीन शब्द आहे, ज्ञान देव, देव ज्ञान. आता मी तुमच्या पुढे तीन प्रश्न मांडतो, तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा. एक, आपण देवाचा अंश आहे, आपल्याला देव पाहायचा आहे की आपल्याला देव व्हायचा आहे? तिन्ही प्रश्न नीट ऐका. आपण देवाचा अंश आहे, आपल्याला देव पाहायचा आहे की आपल्याला देव व्हायचा आहे? उत्तर आहे आपण देवाचा अंश आहे. सावध राहा, आपण देवाचा अंश आहे. पुरावा ममैवंशे जीवलोके, पुरावा सर्वाघटी बोलत जा, देहादेही एक. मग राम एक आहे. चला, तुम्ही मी देवाचा अंश आहे. आपण जर देवाचा अंश आहे तर आपल्याला देव आता पाहायचा आहे का देव व्हायचा आहे? सावध राहा, ताण द्या डोक्याला, ताण दिलं तरच कळेल, डोकंच वापरावं लागेल त्याला. आपल्याला देव पाहायचा आहे की आपल्याला देव व्हायचा आहे? आता आपल्याला देव पाहायचाच नाही, आता देव व्हायचा आहे, कारण आपण देवाचा अंश आहे. मग आपल्याला देव पाहून काय करायचं? बोंबलत हिंडायचं काय काम? बोंबलत हिंडायचं कामच काय? इथून देवाला गेला आणि धाब्यावर जेवला का आला झक मारा का गेला कशाला? त्याला उत्तर आहे का? देव आपल्याला पाहायचा नाही, आता देव बोलत जा, देव व्हायचा आहे. आणि देव होण्यासाठी पुरावा आहे का? तिसरा अध्याय, तुम्ही देवाते बसाल, देव तुम्हाला तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीतीचे, आज्ञापक व्हाल, वाच सिद्धी पावाल. अजून काही पुरावा आहे का? पुरावा आहे का? तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रत नियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही तीर्थासी ना जावे, तुम्ही स्वधर्माते यशावे. बस ज्ञानोबा डायरेक्ट सांगितलं, तुम्हाला देव पाहायचा आहे का? उपाशी मरू नका, उपास करायचे नाही, नाही देवाला बोंबलत हिंडायचं नाही, दीड दीड तास देव सोडायचे नाही, फक्त आपला धर्म पाळायचा. शरीरा न पिडावे, व्रत नियम न करावे, देवांतरा न भजावे. आता आपल्याला देव पाहायचं का देव व्हायचं? बस लागला करंट. आता आता शेवटपर्यंत राहायचं. आपल्याला देव पाहायचं नाही, आता देव व्हायचंय, व्हायचंय. आणि देव होण्यासाठी लागतं ज्ञान, आणि आपल्याकडे सगळं आहे, काय नाही, सगळं आहे, काही नाही, ज्ञान नाही. 100 लोक एकत्र केले तर 90 लोक येडे आहेत सध्या. बोला पटकन, 3 वाक्य सांगतो पटकन. आपण की येडे आहेत का शहाणे आहेत सांगा मला पटकन. आपण सगळे माझ्या सगळं येडे शहाणे का? ऐका उत्तर, उत्तर ऐका. 3 गोष्टी आपल्याला काय कळतं? एका मुलाला साधारणपणे किती खोल्या असाव्या? 5 धरा. तुम्ही एका पोराला जर 27 खोल्यांचा बंगला बांधता, मग 26 सुद्धा आणायचं आहे का तुम्हाला प्रत्येक रूम मध्ये एक? नाही. मग आपल्या पोराला घर किती मोठं असावं एवढं सुद्धा लोकांना ज्ञान नाही. शब्द तुमचे करून द्या, काही नाही, ज्ञान नाही. चला मला पटकन सांगा, भावा भावांची गजानं बांधावरून मारामारी झाली, बांध जाग्यावर तसाच राहणार, बांधतं काही कोणी सुंदर येणार नाही. एकमेकाचे डोके फोडल्यावर भांडण मिटवायला गेले, दोघा पार्ट्यांचा 10-10 हजार रुपये खर्च झाला. गजानं झालेली मारामारी 20 हजारात बसली, प्रॉफिट झाला बोलला.
प्रॉफिट झालं पोलिसाला, त्याचे 10 गेले, याचे 10 गेले, बांधचा सजा तसा. मग 3 याचा अर्थ आपल्याला काय नाही, बस फिट बसलं कीर्तन, काय नाही. आता करंट लागला, ज्ञान नाही. पुढं आहे का ज्ञानच नाही. सून राहा पलेला पटत नाही म्हणून जाळली, जाळू द्या. सून जळाली आणि याला 25 वर्ष शिक्षा झाली, काय नाही, ज्ञान नाही. फक्त मारामारी झाली आणि गडी भोकासा, जन्मठेप झाली, काय नाही, ज्ञान नाही. आणि 99% लोकांना सध्या ज्ञानच नाही. म्हणून 3 शब्द सांगतो, झोपायच्या खोलीत लिहून ठेवायचे हे 3 वाक्य आणि उठल्या उठल्या वाचायचे. पहिलं वाक्य, काही जरी झालं तर तुम्ही मी मरणार. याच्यावर काय म्हणायचं? किती बांधकर, किती पाणी घालून दूध विक, किती उपरण्या खाली हात घालून म्हशीक, किती चिंगड्या खाली घालून गोण्या टाच, आणि किती पाणी मारून कापूस विक, बस फायनल झालं. पुन्हा वळवळत नाही करायचं, किती लबाड्या करा, बस फिट बस. दुसरं वाक्य, महिला मंडळ किती सासरा त्रास दे मरणार, किती सासूचा छळ कर मरणार, किती आमची आमच्या भावाची लावून दे मरणार, किती आमच्या बहिणीची आमची लावून दे. फायनल झालं. पहिलं वाक्य हे झोपायच्या खोलीत लिहून ठेवायचं. दुसरं वाक्य, दुसरं वाक्य, किती कमवा बरोबर काही नेता येणार नाही. बरं, आपण केलं दुसऱ्याला फायदा काय? समजा आता कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, आज मरणार नाही आज, पण समजा मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले आले मला फायदा काय? मला काय फायदा? उलटून झाला. मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार? जाळायला. बरं, ते नाही आले तरी कुणीतरी मला, मग आपल्या वाचून काय आले? बरेच लोक म्हणतात मी गेलो काय होईल. तू जावा ही लोकांची इच्छा आहे, लोकांना काय नाही. हो, 3 महिने नाही झाले अनंताची माय सिंधू नाही सप्ताह गेल्या, लोकांना गेला नाही. लता मंगेशकर गेल्या, घेणं नाही. काय घेणं? उद्या दुपारी इंदुरीकर गेला, काय घेणं? आपण सगळे भ्रमात आहे म्हणून बोलत आहे कीर्तन. आपल्या सगळ्यांना काय झालं? भ्रम. आणि काय नाही आपल्याला, बस नीट बसलं कीर्तन. आता आपल्याला आणायचं काय? ज्ञान. कारण आपल्याला देव पाहायचा नाही, आपल्याला देव व्हायचा आहे. आता कशी चाकरी लागली, आपल्याला देव पाहायचा नाहीये, आपल्याला देव व्हायचा आहे. हे बोलायचं नाही. आणि देव होण्यासाठी नेमकं ज्ञान लागतं. तुम्हाला आमच्याकडे ज्ञान आहे शाळेतलं, शाळेतल्या ज्ञानाचं काय होत लई पगार वाढला, काय करशील? शाळेची काय अवस्था आहे? 1.5 महिना झाला शिक्षक पोरं सापडले, पोरच राहिले नाही लोकांना. शाळा बेसुमार झाल्या. 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आहे, 1 किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, वड्या नाल्याला इंग्लिश मिडियम आहे. इंग्लिश मिडियम आणि येड्या बाबरी सारख्याच होतात. कोणी उठायचं 3 पदरे ठोकायची, काळा शाळा. लोकांनी पोर आणायची कुठून? जेव्हा लोकांना पोर होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढला नाही. आता लोकांनी पोरं बंद केले तर तुम्हाला उठाला आलंच कुठं पोरं कुणाला? आज सगळे शाळेचा प्रश्न कशाचा आहे? पाठाचा आहे. सगळे शिक्षक काय सांगून राहिले? तुमच्या प्रत्येकाच्या घरी गुरुजी येऊन जायला असं झाला आमचं पोरच नाही. बरं, नोकरी करायची, काय नोकरी करून रिटायर झाले, काही परमनंट झाले नाही, काहीचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही, काही 40चे झाले, अख्खं गाव त्याला सर म्हणताय, रुपया पगार नाही. आणि काही 10 लाख भरले तर 1,500 घेतात, आणि 10 लाखाचं 2% व्याज होतंय 20,000 महिन्याला. मग ह्या ज्ञानात काय झालं? आणि एवढं ज्ञान वाढलंय, एवढं विज्ञान पुढे गेलंय, तरी संस्कृती संपली का टिकली? संपली. जर एवढे लोक शिकले, एवढे लोक शिकले, एवढ्या शाळा झाल्या, तर आपल्याकडे वृद्धाश्रम का असा? का असं? जर आपल्याला आईबापच कळत नाही तर आपण शिकून केलाय काय, हा प्रश्न. आणि वृद्धाश्रमात अजून शेतकऱ्याचा बाप नाही, नाही नाही, गरीबाचा बाप नाही अजून. ज्यांना जास्त पैसा आहे त्यांचेच आई बाप आहे. त्यांना विचारू का हरकत त्यांना वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते फार चिडचिड करतात, चिडचिड. त्याच्यामुळं आणि आमचं त्यांचं यांचं जमत नाही. आमच्या त्या फार कडक आहेत आणि त्या कडक असल्यामुळे आम्ही वडिलांना तिकडे टाकलंय आणि तिकडे ते मजेत आहेत. हा, मस्त आता खातात पितात, चांगले सुंदर राहतात. आम्ही रविवारी त्यांना भेटायला जात असतो, बिस्किट बिस्किट नेतो, चांगले. मग हे वट्यावर बसले हे कोण आहे? हे तिचे वडील आहे.